वार्षिक सभा म्हटलं की सभासद समोर बसतील, संचालक मंडळ, MD इकडे बसतील, सभासदांनी प्रश्न विचारावे, संचालक मंडळाने उत्तरं द्यावी, एखादं उत्तर जवळ नसेल तर नंतर द्यावं. पण आता दुसरी एक सवय लावून घ्यायला पाहिजे आपल्याला. आपण अहवालामध्ये आपल्या लिहिलेलं आहे, कोणाला काही प्रश्न जर विचारायचे असतील तर 4 दिवस तरी आधी लेखी स्वरूपामध्ये तो प्रश्न बँकेला किंवा त्या संस्थेला दिला पाहिजे आणि तो प्रश्न दिला की मग त्याची उत्तरं सुद्धा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी देता येईल. आणि हे वर्षानुवर्षे चाललंय. परंतु मला आपल्याला सांगायचं आहे की परवा जो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर पठार झाला ते नसतं झालं तर बरं झालं असतं, कारण शेवटी माणसांची बदनामी नाही होत, बदनामी होते संस्थेची बदनामी होते. आणि आपल्या पूर्वजांनी ज्या संस्था काढल्यात किंवा किसनराव बाणखेले साहेबांनी लाला बँक काढली, आम्ही कधी म्हणजे विरोधात होतो, आम्ही कधी बैरनवाची निवडणूक लढवली नाही, शिवाजीराव आढळरावांनी कधी शरद बँकेची निवडणूक लढवली नाही, साखर कारखान्याला कोणी आडवं गेलं नाही. आणि म्हणून या सगळ्या संस्था अशा चालल्यात आणि इथं बाळासाहेब बाणखेले आहेत. तुम्ही मला सांगा, गेल्या 50 वर्षात परवा जसा कारखान्यावर गोंधळ झाला तसा गोंधळ 50 वर्षात या तालुक्यात झाला का?
नाही नाही.
कुठल्याही संस्थेत नाही. गेल्या 50 वर्षात जर कुठल्याही संस्थेमध्ये जर असा गोंधळ झाला नसेल तर काल जो घडलं ते काही चांगलं घडलं नाही, परंतु मी त्याला काही प्रश्न महत्व देत नाही. एक जर पाणी एक सामान्य गोष्ट अशी आहे की साधारणपणानं वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांनी प्रश्न विचारले पाहिजेत.
संचालकांनी नाही. संचालकांना प्रश्न विचारायची संधी ही संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये असते. हा जो अहवाल आहे तो अहवाल संचालक मंडळाने वाचून मान्य केलेला असतो आणि तो अहवाल आपल्या समोर त्या ठिकाणी दिला जातो. आणि आता इथं सुद्धा काही सन्माननीय सदस्यांनी सूचना केल्या, त्या स्वीकारल्या, आपण स्वीकारू, त्याचा काही प्रश्न नाही. परंतु ती पद्धत सगळ्यांनीच पाळली पाहिजे एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.